तिथीनुसार साजरा होणाऱ्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्तानं मंत्री भरत गोगावले यांनी केली पाहणी. दिनांक आठ आणि नऊ जून रोजी किल्ले रायगडावर तिथीनुसार शिवराज्याभिषेक साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर स्वागताध्यक्ष मंत्री भरत गोगावले यांनी किल्ले रायगडावरील नियोजनाची पाहणी केली. यावेळी होळीचा माळ झेडपी विश्रामगृह राजसदर इथं भेट देत प्रशासनाचे अधिकारी आणि मंडळांच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत शिवप्रेमींची गैरसोय होणार नाही ना याबाबत सूचना केल्या.
आज आपण राजदरबारामध्ये आत्ता उभे आहोत. आपण राजसदरेवरचा मंडप आणि राजदरबारातला हा मंडप, उद्या येणाऱ्या शिवभक्तांची पाऊस आला काही आला तरी त्यांची दुरावस्था होऊ नये म्हणून हा कापडी प्लास्टिकच्या ह्याच्याने आच्छादन केलेला मंडप आहे. आणि वरती राज सदरेवरचा जो काय मंडप आहे त्याला आणखीन वेगळा कापड टाकून तो व्यवस्थित झाकण्यात येईल की उद्या जर किती पाऊस पडला तरी त्या आतमध्ये येणार नाही. त्यानंतर की आम्ही येणाऱ्या शिवभक्तांची महाप्रसादाची व्यवस्था, त्यांची शौचालयाची, आंघोळीची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याचे चार चार फिल्टर बसवलेले आहेत, पाच पाच टाक्या आम्ही बसवलेल्या आहेत की जेणेकरून यावेळेला भरपूर पाणी आहे ती व्यवस्था केलेली आहे. आणि मग होळीचा माळा असेल ते अगदी जगदीश्वरांच्या पर्यंत असेल, शिरकाई देवीपासून या सगळ्या देवदेवतांची गडपूजनासहित संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा उद्यापासून सुरू होणार आहे. उद्या सकाळपासून ते परवा सकाळपर्यंत हे विविध अंगाचे कार्यक्रम होतील. आणि नऊ तारखेला बरोबर नऊ वाजता ह्या प्रकाश स्वामींच्या आणि इतर जे येणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून उद्घोषामध्ये हा कार्यक्रम पार पाडला जाईल. आणि मग शिवाजी महाराजांच्या मूर्तींची मिरवणूक <clears throat> पालखीमधून होऊन ती राजदरबारापासून ते जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत ते त्यांच्या समाधीपर्यंत जाईल आणि तिथं मग सांगता होईल.
हिंदू तिथीनुसार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी आठ तारखेला देवी शिरकाई देवीचं पूजन करून गडदेवता आहे तिथे पूजा केल्यानंतर संपूर्ण रायगडावर दिवसभर कार्यक्रम जबरदस्त आखलेले आहेत. त्यानंतर व्याडेश्वर पूजन होणार आहे, भवानी टोक पूजन होणार आहे. महाराज स्वतः जगदीश्वर मंदिरात पूजेला बसले होते म्हणून संपूर्ण मावळे जगदीश्वर मंदिरात जयघोष करून रायगड दुमदुमून टाकणार आहेत. त्याचप्रमाणे दुपारनंतर महाराजांची तुलादान कार्यक्रम होणार आहे आणि तो जो प्रसाद असेल तो सर्व शिवभक्त मावळ्यांना वाटण्यात येणार आहे. त्याच्यानंतर शाहिरी जलसा होणार आहे, गोंधळ होणार आहे, सांस्कृतिक कार्यक्रम रात्रभर पोवाडे आहेत आणि त्यानंतर सकाळीच महाराजांचा मंत्रघोषामध्ये रायगडावर राज्याभिषेक होणार आहे. हा अतिशय दुर्मिळ असा क्षण पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो मावळे या रायगडावर उपस्थित राहणार आहेत. त्या सर्व शिवभक्तांना माझी एकच विनंती आहे की सर्वांनी शांतपणे यायचं, महाराजांचा जयघोष करायचा आणि शांतपणे प्रत्येकाने आपापल्या द घरी जायचं आहे. दरवर्षी हा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला आम्ही रायगडावर कार्यक्रम शिवराज्याभिषेक समिती आणि इतर संस्था आहेत त्यांच्यामार्फत आम्ही करतो आणि यापुढेही करत राहणार.